त्यांचे बाप काय करायचे आम्ही काय करायचे अरे हाके मराठ्यांची वाट आणवले तो हाके मराठ्यांची वाट आढवले अरे अहिल्याबाई होळकरांचं नाव घेतो अरे हाके त्या अहिल्याबाई होळकरांनी त्या अहिल्याबाई होळकरांनी इतिहासामध्ये गोरगरीबांसाठी कष्ट सगळ्यांसाठी निवार बांधलं होत आम्ही शिवरांचे वारस आहेत आम्ही भीमरायांचे वरत राहत आम्ही चार धर्म मारतात आम्हाला सगळे महापुरुष समान आहेत बघू आमचा आहे निळा आमचा आहे पिवळा आमचा आहे सगळे दंडी आमच्या आहेत हके तू फक्त एका जात आणि धर्माला मानतो आम्ही आम्हाला आमच्या राजा शिव छत्रपतींची शिकवण ती नाही तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना धनगर बांधवांना विनंती आहे हाक्याच्या नादी लागून महाराष्ट्रामध्ये जातीय दंगल पेटवू नका अरे आमचा योद्धा सांगतोय आमचा योद्धा सांगतोय महाराष्ट्रामध्ये जात आणि धर्म दंगल होऊ द्यायची नाही अरे आमच्या आरक्षणाला विरोध हा कुठल्या जातीचा नाही कुठल्या धर्माचा नाही आरक्षणाला विरोध आहे सदा वाट्यासारख्या हाक्यासारख्या नाद आहे त्यांचा आमच्या माणसाचा विरोध आहे कुठल्या जातीचा धर्माचा आम्हाला विरोध नाही महाराष्ट्राच्या मराठ्यांना विनंती मी करतो हाक्याच्या बोलण्या का काय लक्ष देऊ नका अरे कोण हाके शहाजी बापू म्हटले सगळं सगळं नाव घ्याव त्याचं सांगोल्या तालुक्यातला हाके अरे हाके कोण ज्याला फक्त गावात अडीचशे मधन आहेत अरे आमच्या पट्ट्याच्या मागे सहा कोटी मराठे सहा कोटी सहा कोटी हाके अरे हत्या घेऊन पोषण नसतं बाबा करायचं रक्तात न पोषण करावं तर ना गोर गरीबांच्या लॅकलांसाठी कुणी दहा पैसे दिले म्हणजे मस्त उपोषणाला टाकला त्यामुळे दोन पुढच्या काळामध्ये तशाच तस उत्तर मराठे सुद्धा देखील कारण आमच्या मध्ये आमच्या मध्ये इतिहास घडवण्याची ताकद आहे आमचा इतिहास शौर्याचा आहे पराक्रमाचा आहे एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज के मराठ्यांचं आरक्षण कसा असतं बघायचं ना मराठ्यांचं उपोषण असं असतं वडापाव खाऊन उपोषण सांगतो अरे हा तुमच्या उपोषणाच्या समोर तुम्ही काय केलंय वडापावचा घरा टाकलाय अरे काय हाके तुमच्या अवस्था अरे उपोषण करावा फक्त एकाच वादान त्या वादळाचं नाव आहे मनोज दादा अरे हाके जरांज पाटला उठे उल्लेख करतो तो लक्षात ठेव हाके जरंगटला काय बोलला अरे हाके तू तर महाराष्ट्राला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा बांधवणाला त्या राजकीय पक्ष माजवा ठेवा राजकीय नेते माजवा ठेवा राजकारणाच्या चपला बाहेर सोडा आणि बिगार चला ज आपल्या बापाच्या लढ्यासाठी अंतरवालीमध्ये या आंतरवालीमध्ये आंतर <laughs> आपला एवढा आपला नेता महत्वाचा नाही पक्ष महत्वाचा नाही आपला महत्वाचा आहे फक्त आणि फक्त मराठा आरक्षण